बार्शीत उसाला दर जाहीर करावा यासाठी शेतकरी संघटनेकडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले.
बार्शीत उसाला दर जाहीर करावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून उसाला पहिली उचल चार हजार रुपये देण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी उसाचा दर जाहीर न केल्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. निमजाई साखर कारखान्यातील गव्हाणीत उड्या मारत शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखाना बंद पाडला.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा, शेतकरी महिला आघाडीचा. उसाला तात्काळ दर डिक्लेअर झालाच पाहिजे. उसाचा भाव तात्काळ जाहीर झालाच पाहिजे. कोण म्हणतं जाहीर करीत नाही?
जिल्ह्यातील कारखान्यांनी तात्काळ उसाचा दर जाहीर करावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांनी केली आहे.
तात्काळ ऊसाचा भाव जाहीर केला पाहिजे. कुठलं बाकीची गोष्ट आहे मला सांगा, शेतकऱ्यांना कुठली काय बिन पैशाची न डिक्लेअर करता बिगर किमतीची वस्तू अशी कुठली आहे का की न जाहीर दर जाहीर करता घेतली जाते? तर मी सगळ्या कारखानदाराला आणि सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो, तात्काळ ऊसाचा भाव जाहीर करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैठका लावा कारखानदाराबरोबर, त्यामध्ये बैठकीतून ऊसाचे दर जाहीर करा आणि मगच ऊस गाळपासाठी न्या. अन्यथा उठलं सुटलं उठता तुम्ही आणि शेतकऱ्यांचे ऊस लुटताय. शेतकरी अशिक्षित असल्यामुळे त्यांना तुम्ही पिडताय, त्यांची आर्थिक पिळवणूक करताय. ही तात्काळ थांबवा.